मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण संपवलं आणि म्हणाले, आपण जिंकलो. महाराष्ट्र सरकारने जारी केलेल्या GR म्हणजेच गव्हर्नमेंट रेझोल्युशननुसार मराठा समाजाला कुणबी स्टेटस देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पण हे GR खरंच मराठा समाजासाठी विजय आहे की फसवणूक? नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ आणि तुम्ही पाहतात circle marathi. माजी न्यायाधीश BG Kolse Patil यांनी तर स्पष्ट म्हटलं आहे की हे आरक्षण कायद्याच्या कसोटीवर बसणार नाही आणि ते म्हणाले की GR पाहून मी हतबल झालो. त्यांनी काय म्हटलं पहा त्यांचा पूर्ण व्हिडिओ.
हा GR म्हणजे तुमच्या तोंडाला पुसलेली पानं आहे. जिसकी जितनी संख्या संख्या भारी उसकी सत्ता में भागीदारी, हाच नियम लावला पाहिजे. आम्ही सगळे देशाचे मालक आहोत. हे देणारे कोण आहे? आमचे नोकर आहेत की या एवढ्या मोठ्या आंदोलनातून आपल्याला मिळालं काय? जरांगे पाटलांचा बिचाराचा त्याग मोठा आहे, पण त्यांना मी रडून सांगितलं होतं फोन करून की तुम्ही हे बरोबर करत नाही, मराठ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे, तुझ्या पण तब्येतीचं नुकसान होणार आहे. या जी आरचा सगळा मजकूर जर बघितला तर तुम्हाला तलाट्यापासून ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी, जे जे ज्यांची ज्यांची तुम्हाला तोंड बघायला नको त्या सगळ्यांकडे जावं लागणार आहे. आणि याच्यातून शेवटी कोर्ट आहे. हे जे तुम्हाला कबूल केलं आज, हे कुठल्याही कायदेशीर कसोटीवर बसणारं नाही. आणि त्यामुळं हा GR बघून मी तर हतबल झालो. ज्या ब्राह्मणवादी ताकदीने आम्हाला हजारो वर्ष पायदळी तुडवलं आणि आम्हीच त्यांचंच तीर्थ घेतो, आणि त्यात मराठे फार पुढे आहेत. कुठला स्वर्ग, कुठला नरक, कुठले तेहतीस कोटी देव, कायम तुम्हाला काल्पनिक जगात ठेवून तुम्हाला मूर्ख बनवण्याचं काम ज्यांनी हजारो वर्ष केलं, GR काढून त्यांनी हेच काम केलेलं आहे. कायदेशीर आरक्षण जर द्यायचं असेल तर ते केंद्र आणि राज्य मिळूनच देऊ शकतं. दोन्हींचे पावर असे आहेत की ते एकमेकाला सोडून होऊ शकत नाही.
ॲडव्होकेट Yogesh kedar यांनी तर सरकारने फसवले असल्याचं सांगितलं. त्यांनी काय म्हटलं पहा त्यांचा पूर्ण व्हिडिओ.
योगेशजी, मी विचारतो तुम्हाला, आज निघालेले GR आणि आंदोलनाचा झालेला यशस्वी शेवट असं म्हणलं जातं, तर सरकारनं फसवलंय का मराठ्यांच्या पदरात लढ्याच्या प्रमाणात आपल्याला काही मिळालंय?
हे बघा, मनोजदादांच्या सारख्या प्रामाणिक नेतृत्वानं मला तो GR तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती. काय याच्यात बघा, काय उणीवा असतील तर सांगा. आणि तिथंच आम्ही तपासलो, त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीने फेरफार केला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना, येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे.
मनोजदादांनी अजूनही संयम बाळगावा. आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढायला आजही तयार आहोत. ते आमच्यासाठी दैवत आहे. पण त्या जी आरचा बारकावा जर आपण वाचला तर आपल्याला त्याच्यातल्या अनेक उणिवा लक्षात येतील. हा GR लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी Maratha कुणबी किंवा कुणबी Maratha अशा असतील, अशा लोकांना त्याचा लाभ होईल. बरं, मग ह्यात वेगळं काय आहे? शिंदे समितीनं तर ते आधीच शोधलेलं आहे. बरं, अजून सोप्या भाषेत सांगतो, ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, ज्या गावांमध्ये Maratha समाजाला नोंदच सापडलेली नाही अशाला अजिबात काही लाभ होणार नाही. आम्ही असाच ग्रह करत होतो, समजून घेत समजत होतो की हैदराबाद गॅझेटियर लागू करणं म्हणजेच तिथले सगळे मराठे कुणबी आहेत किंवा Maratha कुणबी आहेत किंवा कुणबी Maratha आहेत असं त्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही. आणि हैदराबाद गॅझेटियरचा बाबतीत अनेक कायदेतज्ञांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे. याला ह्या जी आरला सुद्धा चॅलेंज करता येईल. ह्याच्यातनं मराठ्यांच्या हातात पदरात काही मिळालेलं नाही. माझ्या दादांना ही विनंती आहे, दादांना मी हे सत्य सांगत असताना त्यांच्या जवळच्या लोकांनी मला थोडंसं दूर केलं, नंतर दादांनी सुद्धा मला थोडंसं दूर केलं. पण जे त्यांनी जर माझ्यावर जबाबदारी दिलेली असेल तर एक छत्रपतींचा मावळा म्हणून, एक खानदानी Maratha म्हणून सत्य सांगायचं धाडस मी दादांना तिथं केलं. भलेही माझी गोष्ट आत्ता त्यांना मान्य झाली नाही, पण त्यांना एक लक्षातही आलेलं आहे की Yogesh kedar काहीतरी म्हणतोय म्हणजे त्यात खरं आहे. आणि आत्ता मनोजदादांची प्रकृती आमच्यासाठी फार महत्त्वाची होती, म्हणून <clears throat> समाजाला सुद्धा समजून घ्यावं लागणार आहे. परत एकदा आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागणार आहे. मनोजदादांसारखा हिरा आपल्याला गमावून चालायचा नाही. त्या नेतृत्वासारखा प्रामाणिक नेता नाही हे माझं मत आहे. फक्त त्यांना काही लोक मिसगाईड करतात आणि शेकडो आत्महत्या झालेल्या, शेकडो लोकांच्या केलेल्या त्यागातून करोडो रुपये खर्च करून आत्ता जे काय आम्ही मुंबईला दाबलं होतं, सरकार घाबरलं होतं, न्यायालय सुद्धा घाबरलं होतं. अशा स्थितीत आम्हाला सगळ्या ज्याचा ज्याचा Maratha शब्द आहे त्याला दाखला देण्याची संधी होती, ती संधी सरकारनं आमच्याकडनं हिरावून घेतली. आज मला Maratha समाजाला मला माफ करा की माझा आवाज कमी पडला आणि सत्य सांगून ऐकून घेण्याची कोणाची तयारी राहिली नाही. मला मराठ्यांनी माफ करावं आणि आपण या सरकारसोबत सत्य जे आहे ते सरकारला सांगू आणि त्यांच्यासोबत भांडत राहू. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Raju Thate यांनी जरांगे पाटील जनतेला वेठीस धरत असल्याचं मत व्यक्त केलं आहे. त्यांनी काय म्हटलंय पहा त्यांचा संपूर्ण व्हिडिओ.
जय भीम. आपण पाहिलं असेल, आता थोड्याच वेळात एक प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने विखे पाटीलजी त्या ठिकाणी गेले आणि या उपोषणकर्त्याला एक त्यांच्या काही मागण्यांचं GR दिला आणि प्रत्येकमध्ये लिहिलेलं आहे की मी हे करणार, हे मी देणार, हे आम्ही असं करू, दोन महिन्याचा टाईम द्या, तीन महिन्याचा टाईम द्या. मागच्या वेळेस वाशीला देखील हा त्या ठिकाणी आला, तुम्ही त्याचं म्हणणं ऐकून घेतलं, एक GR दिला, डोक्याला गुलाल फासला, या येड्यासारखा हा जोश करत निघाला पुन्हा रिटर्न, पुन्हा दोन महिन्यांनी चार महिन्यांनी पुन्हा इथं आला आणि आता पुन्हा तुम्ही त्याला ते लव लव्ह लेटर दिलं तुमचं, ते पुन्हा त्याने घेतलं आणि पुन्हा आता बोलतो की बघा जर माझी फसवणूक झाली तर मी पुन्हा येईन. लावलंय काय? अरे तुला जर समजतच नाही त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, तर तुला विश्वासच नाही त्यांच्यावरती, जर माझी फसवणूक झाली तर मी पुन्हा येईल, तर मग आता शहानिशा कर ना. म्हणजे तुम्ही धमकी देताय काय? सरकारला धमकी देताय आणि सरकार पण काय याला बोलवतंय? म्हणजे तुमचं लावलंय का आंदोलन? एखाद्या विषयाला गांभीर्याने आपण घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे? तुम्ही उपोषण करता, मुंबईला जेरीस धरता, तुम्ही त्या ते बघितलं आपण सगळ्यांनी, ते मस्तपैकी ते आपले Maratha बांधव झुकझुक गाडी खेळताय त्या याच्यासोबत, त्या पोलिसांच्या बॅरिकेडसोबत, रस्त्यावर आंघोळ करताय, एखाद्याच्या गाडी रोखताय, झाडावर चढताय, दारू पिताय. हे आंदोलन हे का सिरियस आंदोलन होतं? हे काय फक्त समाजाला वेठीस धरण्याचं काम तुम्ही केलं आठ दिवस? मग सरकारला हे सगळं द्यायचंच होतं तर आधीच द्यायचं होतं ना. एवढं तुम्ही मोठं असं काय केलेलं आहे? आणि पुन्हा हा धमकी देतो की आणखी पुन्हा येऊ आम्ही, म्हणजे तुम्ही पुन्हा पुन्हा का लोकांना काय आमच्या काय भावनाशी खेळत राहणार, कायदा सुव्यवस्थेशी खेळत राहणार? अरे तुम्ही कसली आंदोलन आंदोलनं केली आहेत, सरकारने थांबवलेली आहेत, आमची आंदोलन कशी चिरडलेली आहेत तुम्ही? हायवे जाम केला म्हणून सरकारने आमच्या रमाबाई कॉलनीमध्ये अकरा लोकांवर गोळ्या झाडल्या. अरे चार दिवस याने पूर्ण मुंबई जेरीस आणून टाकली, चोऱ्या केल्या दुकानामध्ये जाऊन काही काही लोकांनी, सगळे व्हिडिओ फिरतायत. एवढी खुली छूट तुम्ही दिलीच का? एक मारल्यासारखं करताय, एक रडल्यासारखं करताय. पार तुम्ही लोकांनी लोकशाहीची थट्टा लावलेली आहे. फडणवीसजी आणि मनोज जरांगेजी, हा फडणवीस मदारीसारखा या मनोज जरांगेला मस्त डुगडुगडीसारखा नाचवतो आणि हे येडं नाचतंय आणि पूर्ण महाराष्ट्राला वेठीस धरतंय. मी या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, जरांगे तू तुझ्या इतिहास तज्ज्ञ जे असतील ना आणि काही कोणचे कायदे तज्ञांना ते दाखव GR, आणि एकदा तुझी शहानिशा कर आणि आंदोलन एकदाच बंद कर. पुन्हा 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 महाराष्ट्रातील जनतेला वेठीस धरण्याचं काम करू नको. सरकारने देखील याचं काय म्हणणं एकदा ऐकून घ्या. तर देत असाल तर सरळ सांगा देतो, उगाच त्याला पुन्हा ह्या येड्याला एक तर काही कळत नाही, पुन्हा पुन्हा दोन महिने तीन महिन्याने उठून येईल की नाही माझं समाधान नाही झालं, माझी फसवणूक झाली नाही, फसवणूक झाली.
त्यामुळे सिरियसली आपण सगळ्यांनी मिळून, आपण या सुज्ञ महाराष्ट्राचे आपण नागरिक आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असा हा पोरकटपणा कित कितीवर चालणार आहे? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे याला आरक्षण भेटणार नाही आहे, पण उगाच याला नाचवतात काय, बसवतात काय? हा एकदम त्या सर्कसीतला हे झालाय, काय बोलायला, मा सर्कसीतला माकड झालाय हा. काय बोलायचं याच्याबद्दल?
आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा बोगस प्रमाणपत्र काढणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा दिला आहे. त्यांनी नेमकं म्हटलं तरी काय, पहा त्यांचा पूर्ण व्हिडिओ.
यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की कुठल्याही प्रकारे कुठलेही प्रमाणपत्र बोगस असतील, ते कुठल्याही जातीचे असतील, तर बोगस प्रमाणपत्राची चौकशी होईल आणि बोगस पत्र प्रमाणपत्र याच्यामध्ये कायद्यामध्ये आहे की बोगस प्रमाणपत्र खोटे पुरावे देऊन घेणाराही दोषी आहे आणि देणाराही दोषी आहे. त्यामुळे कुणावरही अन्याय होणार नाही आणि अशा प्रकारचं चुकीचं बोगस काही काम झालं असेल तर त्याची चौकशी होऊन कारवाई होईल.
मित्रांनो, हे GR Maratha समाजासाठी विजय आहे की फसवणूक हे भविष्यात न्यायालय आणि अंमलबजावणीवर अवलंबून आहे. जरांगे पाटील यांनी दावा केला आहे की मी चुकलो तर पुन्हा GR काढायला लावेन, पण कोळसे पाटील, केदार आणि थाटे यांच्या फेसबुक संभाषणातून दिसतं की हे कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोगस प्रमाणपत्र काढणाऱ्यांची गय केली जाणार नाही असा इशारासुद्धा दिलाय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.